प्रत्युत्तर काय देणार तुम्ही? पण ही माणसं कुठून आणता केली आहेत ती? एवढ्यासाठी का जाता भारताचे हे माणसं? प्रत्येक पर्यटन स्थळावर तुमची सुरक्षा व्यवस्था आहे कुठे? आणि तिथे नंतर तुमच्या मागचे जे झेड झेड सुरक्षा आहे ना मंत्र्यांच्या मागची, ती कमी करा आणि सामान्य लोकांना सुरक्षा द्या. प्रत्येक माणसाला सुरक्षा ही मिळालीच पाहिजे. का आम्ही आमच्या देशात भिवून बघायचं? का भिवून जायचं? का आमच्या हातात हे नाहीये? आम्हालाही कायदा सुव्यवस्था कळते का? कोणी संरक्षण मंत्री नाहीये तिथे बघायला? स्वतःच स्वतः प्रत्येक जण बघताय, मला खुर्ची पाहिजे, मला सत्ता पाहिजे, मला पैसा पाहिजे का? आणि आमच्या दारी येतात भीक मागायला मताची. माणसाच्या मताची किंमत राहिली आहे कुठे? तुम्ही ईव्हीएम मध्ये घोटाळे करता, तुम्ही खुर्ची पाडता, तुम्ही राज्य, तुम्ही सरकार बदलून टाकता. आमची मतं राहिलीत कुठे? आमची माणसं राहिलीत कुठे? आणि आमच्या माणसाची जीवाची किंमत राहिली आहे कुठे? कसे काय तिथल्या लोक आहेत ते येऊ शकतात इथल्या पोलिसांच्या गणवेशात आणि तिथे हल्ला
फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर, 9766249071 वर.